बहुत अच्छे मार रहे और मारो. अरे, कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत आमची अशी मानसिकता होती. तुम्ही आमचा संतोष शंभर तोंडात मारून, चौकात मारून माघारी पाठवायचा ना. ते म्हणले होते, यातला एक प्रतीक घुले नावाचा कोणीतरी आरोपी म्हणला होता, माझ्या अगोदर संतोषच्या तोंडात मारली. तो म्हणाला होता, याचे कपडे काढून केजमध्ये हिंडवीन. मान्य होतं. त्याचे सगळे कपडे काढून तुम्ही त्याला केज मधून त्याचे धिंड काढायला पाहिजे होती, पण ह्या पद्धतीने मारायला नको होतं. आम्ही धिंड काढलेली सुद्धा मान्य केली असते रे बाबा हो. तुमच्या मनगटात जोर जास्त आलाय, तुमच्याकडे पैसा जास्त झालाय, तुम्हाला माज आलाय पैशाचा.
हा, बस बस बस. चावल प्लेट में ना रोटी.
आम्ही तुमचा माज बघून घेतला असता बरं का, आणि शांत चित्ताने सहन केला असता, पण तुम्ही आमचा संतोष त्या पद्धतीने मारला. सोमनाथच्या बाबतीतही तेच घडलंय. त्यातल्या एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलाय, पण सोमनाथच्या घरच्या लोकांची मागणी आहे, तो रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाला पाहिजे. रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस मध्ये सुद्धा तो राहिला नाही पाहिजे, ही त्यांची डिमांड आहे. अरे संतोषचा हसू बघा ना, हे पाठीमागचा फोटो बघा, सोमनाथचा बघा. बी एल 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 बीच्या थर्ड इयरला हे लेकरू होत. हा मुलगा, याचा हसरा चेहरा बघा. याचा हसरा चेहरा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला वाटतं का हो, हा कोणत्या अंगाने गुंड होऊ शकतो म्हणून?
इली अंडे
कुणाला तरी धोकेदायक हा माणूस होऊ शकतो का?
क्या क्या वो काला बना.
माझा सवाल आहे तुम्हाला सगळ्याला या सभेला. कुणीतरी उठून मला सांगा ना हो, याचा चेहरा गुंडागर्दीचा दिसतोय. चेहऱ्याहून सुद्धा माणसं ओळखता येतात हो. यंड गंड मेंड रुंडू तसले चेहरे. याच्या चेहऱ्यावर एखादा टाका पडलेला आहे का? याला कुठेतरी फायटर लागलेला आहे का यापूर्वी? तुम्ही फायटरनं मारलं, कुकरीने मारलं, कत्तीने मारलं, त्याला कशा कशाने मारलं? टीव्हीवरती पट्ट्या आल्यात ना. इतकं मारायला तुमचं काय केलं रे बाबा हो? फक्त तुमच्या खंडणीच्या आडव्याला आलता आणि दलिताच्या पोराला मारलं म्हणून आडवा उभा राहिला. दलित समाजाचा पोरगा आहे तो, ज्याने शुक्रवारी फिर्याद दिलती. या कंपनीने, अवादा नावाची कंपनी, यांनी शुक्रवारी फिर्याद दिलती. त्यांची फिर्याद घेऊ नका म्हणून ज्या माणसाचा फोन पोलीस स्टेशनला आलेला आहे, माझी विनंती आहे एस आय टीला आणि एस पीला की ज्याने कोणी फोन करून सांगितलं यांची अॅट्रॉसिटी घेऊ नका आणि यांची खंडणीचा गुन्हा घेऊ नका, तो याच्यातला प्रमुख आरोपी झाला पाहिजे आणि त्याचं नाव आहे आका. मी जे आका म्हणतो ना तो आका आहे. आकाने सांगितलंय इसका फिर्याद नाही घेणे का. आणि त्या आकाच्या आणि आकाचं सुद्धा बोलणं झालं असेल तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा गेला पाहिजे. कुठं? बिन भाड्याच्या खोलीत. तिथं भाडच नाही. इकडे लय वंगारे हाणतात लोक, हम ऐसं करेंगे तैसं करेंगे. आणि जेव्हा जिल्ह्याच्या त्या ह्याच्यात जातात ना बराकीत, गरम बराकीत गेल्यावर कळत आयो नको रे, यांना जरा गरम बराकीत जाऊ द्या. इथे माझे पोलीस बांधव उभा आहेत, त्यांना माहितीये बाहेर किती बी टारटूर टूर टूर करतेत, पण त्या बराकीत गेलं आणि संध्याकाळची गरम लागले की आम्ही बी गेलेलो आहेत. पण शेतकऱ्याच्या आंदोलनात आई शपथ आहे बाबा, चॅप्टर सुद्धा नाही, नाही तर एस पी साहेब धुंडाळीताना आमचा पत्ता. शेतकऱ्याच्या आंदोलनात आम्ही गेलेलो, दुधाच्या आंदोलनात गेलोय, बँकेने शेतकऱ्याला पैसे नाही दिले म्हणून आम्ही गेलो. त्या बराकीचा अनुभव आम्हाला आहे. जेव्हा तिथं गेलो गरम हवा लागते आणि जेव्हा शेजारी एकदम डेंजर गुन्ह्यातले गडी शेजारी आले, याच्या शेजारी कसं झोपायचं म्हणून भ्याव वाटतं, तेव्हा कळतं ही गरम बराकीत जाऊ द्या. हे हे जी पिलावळ आहे ही बाहेर ठेवण्याच्या लायकीची नाही. म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सगळंच ऐकलंय आमचं, सगळं ऐकलंय. फक्त आता एक ऐका साहेब, सात जणाला मोका सुद्धा लागलाय. मोका लावतो म्हणले, दहा लाखाची मदत देतो म्हणले, दिली. दहा लाखाची सोमनाथला सुद्धा दिली, काही दिवस नाकारली. आम्ही जाऊन विनंती करू, विनम्र विनंती करू, त्या कुटुंबाच्या पाया पडू, त्यांचं जे म्हणणं असेल पुन्हा ऐकून घेऊ. रातच्या अडीच वाजता मी सोमनाथच्या घरी गेलोय. रातच्या अडीच वाजता जाऊन त्यांना उठवलं, म्हणलं असं असं झालंय, त्यांची काही नाराजी होती, अजूनही असेल असू द्या, परंतु त्यांचा सुद्धा आम्ही मार्ग काढा असं मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी जाऊन सांगू. सात जणांना आज मोका लागलाय, राहिलेला आठवा सुद्धा मोकात गेला पाहिजे. आठ आटक्यान सातच जणाला लागलाय. थ्री झिरो टू सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हा आका आहे. आका म्हणत असेल मेरा कुछ संबंध नहीं है, तूच तो मेन है. आणि वरचा आका एकोणीस ऑक्टोबरला स्वतःच्या बंगल्यावर, सातपुडा बंगल्यावरती बैठक ज्यांनी ज्या मंत्र्यांनी घेतली तो ह्याच्यातला आरोपी नाही. हे कसं मला समजून सांगा ना पोलिसा हो. पोलिसांनीच मला समजून सांगावं की ऐसे उस, उसकी वजह से ऐसा होता आणि उसकी वजह से तैसा होता. दाखवा.
संतोषची हत्या राहिलेल्या दीड कोटीसाठी झालेली. पन्नास लाख तर ह्यांनी इलेक्शन मध्येच घेतले, फक्त दीड कोटी राहिले होते. त्या दीड कोटी, अरे आम्हाला सांगायचं ना वाल्या काका, तो आम्हाला सांगायचं दीड नाही तीन गोळा करून दिले असते आमच्या संतोषसाठी आम्ही, बर का. आणि मी तुम्हाला विनंती करतो, नुसतं येऊन भाषण ऐकू नका, कोरडं हे देऊ नका, काही ना काही मदत या दोन्ही कुटुंबियाला द्या अशी माझी विनंती आहे तुम्हाला. का मदत द्या? मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यावर माझे वडील गेले, दुसऱ्यांदा आमदार, त्यातल्या बाबतीत राणादादा नशीबवान आहेत, अजूनही पद्मसिंह पाटील साहेब आहेत, त्यांच्यावरती आशीर्वादाचा हात आहे. आमचं ते छत्र लवकर हरपलंय. दोनदा आमदार झालेला बाप, त्याला सहा महिने खालतं का वरतं कळत नव्हतं. अरे ह्या लेकराचं वय किती आहे रे, बारावीला आहे, आणि हे दुसरं लेकरू पाचवी सहावीला आहे, यांच्यावरती काय बेतलंय? यांच्यावरती प्रेमाचा हात तुमचा सगळ्याचा असू द्या, ही माझी विनंती आहे तुम्हाला. तुम्ही ठेवताल का नाही मायबाप, जनता जनार्दन आपण आहात. संतोषला ज्या पद्धतीने मारले ती पद्धत चुकीची आहे. आणि जातीचं आणि पातीचं कशाला आणता रे? कुठले दुकानं मांडिता जातीची आणि पातीची? संग्राम धनवे नावाचे आमच्या इथलं एक युट्यूबर आहे, संग्राम धनवे, आणि एक माजी सरपंच बोललाय बबन खेडकर पाथर्डीचा, तेवढं जरा ऐका तो काय म्हणतोय. बऱ्याच जणांचे डोके मोकळे होते मला असं वाटतं. कुठं मराठा वंजारा करता, अरे ते काय बोलतोय बबन खेडकर नावाचा माजी सरपंच, बघा. नसली बघितली मुलाखत दहा पाच तीन का चार मिनिटाचं आहे, तेवढं जरा ऐका, माझी अशी विनंती आहे. आणि त्याच्यामध्ये तो वंजारी समाजाचं बोलतोय, मराठा समाजाचं बोलतोय, ती एवढं ऐका. आणि माझी विनंती, हे का करतेत पाटील परळीवाले असे का वागतेत? भगवानगड आमच्या इथं आहे, नारायणगड आमच्या इथं आहे, वामन भाऊचा गड माझ्या मतदारसंघात आहे. भगवान गडाचं आणि वामन भाऊच्या गडाची, नारायण गडाची तर लांब राहिली, पण भगवान गड आणि नारायण गडाचा सप्ताह ह्या परळी तालुक्यात आज पोच झाला नाही. नुसतं म्हणते भगवान बाबा भाषणात, अरे भगवान बाबाची परळीत सप्ताह नाही होत, वामन भाऊचा होत नाही.
और बच्चे
महाराज दोन्ही महाराज आहेत, आमच्या भगवानगडाचे शास्त्री महाराज आणि विठ्ठल महाराज दोघांना परळीत बोलावलं जात नाही, आतापर्यंत तरी बोलत नाहीत. आणि वर्षाचा सप्ताह असतो तो सुद्धा नारळी सप्ताह सुद्धा परळी तालुक्यात झाल्याचं मला आठवत नाही. माझ्या आष्टीत होतो, पाटोद्यात होतो, शिरूरमध्ये होतो, बीडमध्ये होतो, नारायणगडाचा सगळीकडे होतो.
कचरा काढीन तुम्हाला
आला जिल्ह्याचं तालुक्याचं बंधन नाही, पण परळी तालुक्यात अजून सप्ताह झाला नाही. आणि तुम्ही वामन भाऊन भगवान बाबाचं नाव कशाला घेता रे? माझी विनंती आहे तुम्हाला, या विभूतींची नावं घेऊ नका. तुम्ही त्यांचे विचार पाळत नाही. तुम्ही काय करताय? साठे नावाच्या पोराचा एफ I R आहे माझ्या हातात.
तुम्ही असू तर मी पंखा
महिंद्रा कोटक का काहीतरी बऱ्याच जणांनी ऐकलं असेल. फक्त मराठ्याचा आहे म्हणून बदाड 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 मारला. आणि त्या माणसाने सात का काय ह्याचे मारलेत, एस बी आयचे मॅनेजर आणि हे त्यांनीच ह्याला मारला. बळ बळ जीव वाचून अंबाजोगाई पोत आला, एफ I R केली, त्याची सत्य प्रत माझ्याकडे ही बघा. आता मगा कोणीतरी भेटलं, म्हणलं ह्या साठ्याला मारलं, म्हणलं द्या बाबा कॉप. अरे आता आणि सात का आठ गुन्हे आहेत म्हणले, अजून परळीच्या पोलिसांनी हा अटक केलं नाही. अरे इतकं भयान घडलंय तरी बी परळीचे पोलीस नेमकं कसे वागतेत याचा सवाल आम्हालाच कधीतरी पडायला लागलाय. सात सात गुन्ह्यातले आरोपी अजून अटक होत नाही आणि साठे नावाच्या पोराला त्याचं सुद्धा एकूण सगळं मिळून पासष्ट सुद्धा वजन नाही, एकदम लुकडा आहे तो. मी टीव्हीत बघितला बारकाल्या ह्याच्या, तर त्याच्यामध्ये ही परिस्थिती. अध्यक्ष म्हणजे या ठिकाणी महासंस्कृती कार्यक्रम घेतला आमच्या ह्यांनी, कोणी
चाय चाय पिला चाय.
आका महासंस्कृती महोत्सव बीड दोन हजार चोवीस, सगळा मिळून खर्च झाला दहा लाख. आणि मी आज माहिती घेतली, कलेक्टरला विचारलं, म्हणलं माल किती काढलाय सरकारच्या तिजोरीतून, तर ते म्हणले पाच कोटी रुपये. सगळा मिळून खर्च दहा लाख झालाय त्या महोत्सवाचा. पाच दिवस महोत्सव चालला, कुठलं बी येंडू गोंडू काही उचलून आणायचं आणि तिथं ठेवायचं, अशा पद्धतीचा तो महोत्सव. पाच कोटी रुपये खाल्ले दहा लाखाच्या. अजून कोणता तुमच्याकडे नवीन ॲटम आलाय का दहा लाखात? दहा लाख डालो, पाच कोटी मिळवो, मिळवले.
ए फोन आया दे ना मामा को.
हे महासंस्कृती कार्यक्रम मुंबईच्या एका एजन्सीला काम मिळालं होतं, ते काढून वाल्मिक यांनी मिनाज फारुकी नावाच्या माणसाला दिलं.
देखना हो
याचे सुद्धा अकाउंट चेक करा म्हणून मी सीबीआय कड आणि एस त्या ईडी कडे चौकशी देणार आहे. हा बघा मिनाज फारुकी, हे परभणी जिल्ह्यातला मिनाज फारुख. वाल्मिका पाच कोटीचं बिल काढलं, दहा लाख रुपये खर्चा, चार कोटी नव्वद लाख रुपये जेब में. मग वाल्मिकला ईडीची नोटीस नाही यायचं तर काय होईल? ही घ्या ईडीची नोटीस, दोन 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 हजार चोवीस ची ईडीची नोटीस. हे वाल्मिक अण्णा का प्रताप, इथं एक प्रताप बसलेले आहेत माग बर का, प्रताप पाटील, प्रताप सिंह पाटील. हे माल कमावना सिंह वाल्मिक अण्णा असा ह्यांचं नाव इथं ठेवावं लागेल. अध्यक्ष या ठिकाणी पाकिस्तानातून तस्करी झाली, गुजरातमध्ये साठ कोटींचं एकशे त्र्याहत्तर किलो ड्रग पकडलं. आणि एक बातमी आहे दिव्य मराठीची, आठ महिन्यापूर्वीची बर का, ही काढून आणली मी, तुम्हाला सुद्धा टाकतो, तुमच्या खासदार ओमराजेंना टाकतो, आमदार आमचे राणादादा असतील, स्वामी साहेब असतील, सावंत साहेब आले नाही, त्यांचं स्वतःचं ऑपरेशन आहे, मला वाटतं त्यांचा पुतण्या का कोणतरी आलेला आहे, पण त्यांचं ॲक्च्युअल हार्टचं ऑपरेशन तिथे आहे, त्याच्यामुळे ते आलेले नाहीत. मला स्वतः तर ते बोलले यांना असं असं परिस्थिती आहे. याच्यामध्ये <clears throat> drug महाराष्ट्रातील तिघांसह पाच अटकेत, तीन दिवसात आठशे कोट नऊ आठशे नव्वद कोटीचे ड्रग जप्त. दिव्य मराठीची बातमी, दिव्य मराठी पेपर, हा पेपर बघ. आणि हे इंजेक्शन आहे. ड्रग म्हणजे कोणतं औषध नाही बरं का, ऐसा लगाने का, आणि रातभर बांगो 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 असल्या पद्धतीचं औषध आहे. दम मारो दम जुना झाला, आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला. नवीन गाणं मला माहित नाही, मी नवीन पिक्चर बघत. तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये आठशे नव्वद कोटीच्या ड्रग्स मध्ये कैलास सानप, दत्ता आंधळे हे दोन आरोपी अटक आहेत गेल्या दीड वर्षापासून का एक वर्षापासून. त्याच्याबरोबर कोणाबरोबर फोटो आहे? धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो. आका मेन आका हा फोटो बघा, हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो.
हाँ, बस नहीं ना दोपहर में कभी तो आया ग्यारह बजे तक बैठो, ग्यारह साढ़े ग्यारह
करा खुलासे, द्या आम्हाला श्या. निस्ते शिव्या देते. यांचे चार पाच दहा लोक बसलेले.
बजे जब तक आया।
सुरेश धसच्या आईला असं, सुरेश अर्ध्या माझी आई वर गेलेली, वर असली तर बघ रे माझ्या आई, मधीच कुणा तरी वरून बाण हाणायला लावा आणि माझ्या आईला दिलेल्या शिव्या माघारी घ्या, असं काहीतरी होऊ द्या. शिव्या देत आहेत, देऊ द्या. धमक्या देत आहेत. इथं आता म्हणले कोणतरी धमक्या, अंजली दमानियाला धमक्या, कोणाला धमक्या. मला सुद्धा एक मेसेज आला, तुझ्या टिंब टिंब दम आहे का? आता हे कोणत्या मापकाने तपासायचं? सिंपल पेंडुलम आहे का? कोणतं यंत्र आहे हे तपासायला? जाऊ द्या, मी त्याच्यावरती जाणार नाही. पण हे अवलादी कसले आहेत? हे असले पिलावळ कसे सांभाळता? अरे आमच्यात दम आहे का? आहे ना, म्हणूनच बोलतोय ना. बिगर दमाचा नाही दम आहे, एक नाही दोन सांभाळतोय. तू काय समजून समजायला? हा, दोन्हीला तीन लेकरे, तू नको सांगू मला. पाकिस्तानातल्या तस्करी बरोबर यांचे फोटो. सारंगी महाजन काय म्हणाल्या काल परवा?
आवाज कमी कर।
तिचा नवरा कसला बी असू द्या, पण सारंगी महाजनने काय चूक केली?
हाँ, हो गया हो गया।
सारंगी महाजन काय म्हणाल्या ते सुद्धा ऐका. तरी सुद्धा आमचे दादा म्हणते धुरण वयही त्याचा संबंध नाही, असं दादा म्हण.
अब तेरे बाप निकलते नहीं तो बस
सुनेत्रा वहिनींच्या गावातून बोलतो दादा, पद्मसिंह पाटलांच्या गावातून बोलतो, पवन राजेंच्या गावातून बोलतो दादा. तुमचं नातं आहे इथं, तुम्ही आमचे जावई आहात. सुनेत्राताई आमच्या भगिनी आहेत, बहीण आहे बर का. माझी विनंती आहे दादा, याला काढा राव. याच्या जागेवर कायंदेला द्या ना, ती कायंदे निवडून आलाय ना. सिंदखेड राजाचा उद्या आम्ही जाणार आहोत. दीपक केदार म्हणाले राजमातेच्या जन्मदिनी आम्ही तिथे जातो. त्या सिंदखेड राजाचा आमदार आहे, अजितदादाच्या पार्टीचा, जिजाऊंच्या मा जिजाऊंच्या गावचा आमदार आहे. कायंदेला द्या, कोणाला द्या, पण हे कशाला ठेवता हो? याच लय आमचं वाटोळ केलं यांनी. माणसं मारायला लागलाय हो, दुपारून माणूस मारलाय, पुन्हा ह्याला सत्य ठेवा म्हणजे दिवस उगताच मारीन. किती वाईट आहे. एकट्या वालू काकाला कशाला दोष देता? वालू काकाची बॅक साईड कोण आहे हे बघा. आणि हे म्हणतेत माझा काही संबंध नाही. असं कसं? हे वागणं बरं नव्ह.
आणि
तकलीफ होती यहाँ सीने में तकलीफ होती मेरे।
अहो काकू, मी मदत करू?
हम दोनों
ह्या वयात इतका थकवा म्हणून रोज रिव्हायटल एच विमेन. ह्याचे ट्वेंटी टू मल्टीव्हायटमिन्स, मिनरल्स आणि natural ginseng oxygen carrying capacity वाढवतात आणि देतात ट्वेंटी एट पर्सेंट जास्त एनर्जी. रिव्हायटल एच विमेन.
तो यहाँ सोएंगे, जानता है, नीचे सोने का जो ऐसा यहाँ डॉक्टर नहीं ना
अरेच ओम राजेंना विचारा, त्यांची सासरवाडी आमच्याकडेच. डॉक्टर देशमुख I N टीच्या घरातली आमची मुलगी, मला माहिती आहे, आमचे जावई आहेत ते.
ये क्या है? तो वो सामान
आम्ही बी त्यांच्या लग्नात सतरांच्या उचलायला होतो. एम टी नानाचा असल्यामुळं बर का, कारण त्यांचे आणि आमचे घरगुती संबंध त्या फॅमिलीचे.
मैं सोने पाँच डाला जाएंगे, पाँच डाले जाएंगे।
मुंडे साहेबाबरोबर घरगुती संबंध राहिलेली ही देशमुख फॅमिली कुठे आहे आता? कुठे? अरे माणसं उचलून येता, पुन्हा त्यांना बी पंधरा लाख आणि पंचवीस लाख द्या म्हणता, आणि हे असले वागाता.
ती खाली भाप के लिए भाप के लिए
ओमराजे, डॉक्टर देशमुख, मला वाटतं दादा तुमचे सुद्धा पाहुणे असतील आमच्या राणा दादांचे हे देशमुख बर का.
वो धोने वाला भाप लेना क्या? हाँ, मैं आप कम से कम बारह साढ़े बारह बजे तक आज तक सोने का।
तर तू हसू नका, हसण्यासारखा विषय नाही.
मैं साढ़े बारह एक बजे तक सोने, फिर आप सोने का तभी एक मिनट लेके जाता।
बाया माणसाची अट्रॉसिटीची केस केली डॉक्टर वरती. उद्याच्याला फक्त परळी नगरपालिकेला निवडणुकीला उभा राहायला नाही पाहिजे म्हणून केस.
हाँ,
अतिशय चांगल्या माणसावर सुद्धा खोट्या नाट्या केस रचल्या जातात.
लगेच आ जाओ।
हा, अशा पद्धतीने वागतात. आणि तुम्हाला सांग.